नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या पाठीमागे जो हरभरा आहे याचा अगोदर आपण व्हिडिओ टाकला होता. आता हा जो हरभरा आहे आपण दोन फुटावर लागवड केला आहे, म्हणजे चोवीस इंचावर याची लागवड केली आहे आणि याच्यात आपण आंतरमशागत सुद्धा केलेली आहे. बघू शकता तुम्ही, डवरणी याच्यात आपण केलेली आहे. तर अशा प्रकारे हा प्लॉट आपण डेव्हलप करत आहोत. नऊ काही शेतकरी सहा इंचावर, नऊ इंचावर, बारा अठरा इंचावर अशी लागवड करत असते, पण परंतु यामध्ये दाटी जास्त होत असते, त्यामुळे फुलधारणा कमी होते आणि तेथे उत्पादनात आपल्याला घट वगैरे बघायला मिळते. तर आपल्याला इथे दोन फुटाच्या लागवडीमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे अंतरसुद्धा मिळते, त्यामुळे हवा खेळती असल्यामुळे जास्तीत जास्त फुल लागते, फुटवे जास्त वाढतात आणि तेथे आपल्याला घाट्याची संख्या जास्त वाढलेली आपल्याला बघायला मिळते. तुम्ही बघू शकता किती जबरदस्त हा आपला प्लॉट येथे झालेला आहे. तर हा प्लॉट आत्ताशी तीन हप्त्याचा आहे. पुढील जसं प्लॉट डेव्हलप होईल तसं आपण व्हिडिओ टाकतच जाऊ. तर याला आपण पहिला स्प्रे घेतलेला आहे. सध्या ढगाळ वातावरणामुळे यावर अळीचा प्रादुर्भाव वगैरे सुद्धा झाला होता आणि थोडे पिवळेपणा आला होता. तर त्यासाठी आपण सरपंच प्रतिपंप तीस एम एल, त्याचबरोबर इस्टीम जी एस पी कंपनीचं आपलं जो पिकाला बुरशी लागते किंवा मर रोग येतो तर ते कंट्रोल करण्यासाठी त्याचा आपण वापर केला होता आणि ॲमिनो नाईन्टी याचा आपण जास्तीत जास्त फुटवे निघण्यासाठी याचा वापर केला होता. तुम्ही बघू शकता किती छान रिझल्ट आपल्याला येथे आलेला आहे. संपूर्ण प्लॉट प्लॉट हा हिरवागार आपल्याला बघायला मिळत आहे. तर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर अवश्य चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.